नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुधारणेसहित एक नवीन GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये हा GR 12 जुलै 2024 रोजी लेटेस्टमध्ये प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये खूप मोठा शासन निर्णयामध्ये बदल करण्यात आला आहे. यामध्ये जर तुमच्याकडे लाईव्ह न फोटो घेता फोटोवर फोटो देखील तुम्हाला घेता येणार आहे. आणि जर तुमच्या पत्नीचे, ज्यांचे नवीन लग्न झाले, जर पत्नीचे रेशन कार्डावर नाव नसेल तरीही तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. यासहित अनेक मोठे बदल करण्यात आले. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. या GRमध्ये कोणकोणते बदल करण्यात आले ते संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमार्फत सांगणार आहोत, ज्यामुळे तुमचे सर्व डाऊट क्लिअर होणार आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे हा नवीन GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत यामध्ये जे काही सुधारणा करण्याची संपूर्ण माहिती दिली आहे मित्रांनो. तर पाहू शकता राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात शासन निर्णय 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक 7/2024 रोजी शासन निर्णयात निर्गमित करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे हे नवीन सुधारणासह GR प्रसिद्ध करण्यात आले. यामध्ये पाहू शकता शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर कुटुंबाची व्याख्या देखील दिली आहे मित्रांनो. कुटुंबाची व्याख्या काय असणार आहे नवीन GR प्रमाणे? तर कुटुंब यांचा अर्थ पती, पत्नी व त्यांचे अविवाहित मुले मुली असा कुटुंबाचा अर्थ देण्यात आला आहे. त्यानंतर महत्त्वाची, खूप लोकांना डाऊट होते की रेशन कार्डावर नाव नाही आहे, तर ज्यांचे लग्न झालेलं आहे त्यांच्या पत्नीचे रेशन कार्डावर नाव आणखी आलं नाही, त्यासाठी महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. तर पाहू शकता नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लागणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर मोठा बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो. ज्यांचे लेटेस्टमध्ये लग्न झालेले आहे त्यांचा पतीचे रेशन कार्ड आहे तुमचा उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो पॉईंट नंबर 3, परराज्यात जन्म झालेल्या व तिच्या सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर पॉईंट नंबर 4 आहे मित्रांनो, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तर पोस्टातील बँक खाते असेल ते देखील तुमचे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर पॉईंट नंबर 5 मध्ये आहे मित्रांनो, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून देखील ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे.
तर मित्रांनो, जर आपण पूर्वीच्या अर्जामध्ये तुम्हाला लाईव्ह फोटो घ्यायचा होता, त्यामुळे खूप साऱ्या अडचणी येत होत्या. तर मित्रांनो, आता जो बदल करण्यात आला आहे, तुम्ही फोटोवर फोटो काढून देखील तुमचा अर्ज सादर करू शकता. त्यावर 6 पाहू शकता मित्रांनो, यामध्ये दिलेला आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी ग्रामीण भागातील बालवाडी सेविका असेल, अंगणवाडी सेविका असेल, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. त्यानंतर पॉईंट 7मध्ये केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे, ज्यामुळे तुमचं जे बँकेत अकाउंट, तुमचं आधारला जे बँकेचं अकाउंट लिंक असणार आहे त्यामध्ये डायरेक्ट फंड ट्रान्सफर होणार आहे. त्यामध्ये जे केंद्र व राज्यातील विविध शासनाच्या योजनेचे लाभार्थी होते, PM किसानचे जे लाभार्थी होते, तसेच JSY योजनेचे लाभार्थी होते, असे जे लाभार्थी आहेत मित्रांनो, त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र असतील तर त्यांचा जो डेटा आहे मित्रांनो तो माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने त्या लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे. तर महत्त्वाचा प्रश्न होता, ज्यांना PM किसान या योजनेचा लाभ मिळणार आहे त्यांना हा लाभ मिळणार आहे का? तर मित्रांनो, यावरून हे सिद्ध होते की त्या देखील लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पाहू शकता, गाव पातळीवर जे ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका, तर मित्रांनो यासाठी रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी, ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. तर समितीने सदर योजनेचा गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑफलाईन तसेच ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांना नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज पोर्टलद्वारे भरण्यात यावेत. तर मित्रांनो, यांना ऑफलाईन जे अर्ज केले त्यांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या समिती देखील उभारण्यात येणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. तर सदर योजना 11/7/2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे खूप मोठे बदल करण्यात आले. यामध्ये महत्त्वाचा म्हणजे बदल तुम्हाला फोटोवर फोटो घेता येणार आहे. ज्यांचे रेशन कार्डावर अद्याप नाव लागलेलं नाही मित्रांनो, त्यांना देखील हा फॉर्म भरता येणार आहे. तर महत्त्वपूर्ण हे बदल आहेत मित्रांनो. यापूर्वी ज्या लोकांनी अर्ज केलेला आहे त्यांना अर्जामध्ये सुधारणा करण्याची गरज नाही. जे नवीन अर्ज करणार आहे त्यामध्ये हे बदल करून ते देखील अर्ज करू शकतात. तर तुम्हाला या अर्जाबाबतीत काही डाऊट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, ज्यामध्ये तुम्हाला या प्रश्नाचे तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे प्रत्येक योजनेविषयी नवीन अपडेट आले की सर्वांच्या अगोदर तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.